ला बॅग पासून सुरुवात झाली बघा मंडळी. मी घेते आईसाठी एक, माझ्या माझ्या आईसाठी एक, ओझ्या आईसाठी बघा, दोघांना घेते. आईची इच्छा होती ना मगाशी व्हिडिओची होती, इच्छा होती बघा, झाली त्यांची पूर्ण.
चालत आलो म्हणून, नाही तर गाडी असले डायरेक्ट गेलो असतो.
चला बाय का सगळी.
चालतच आलो ना. आम्ही चालत आलो म्हणून आम्हाला समजलं,
हा बघा, चालत चालत दर्शन. आता माहिती पण होतं ना आपल्या ताईची जास्त माहित नव्हतं, तुम्ही बोललाच नाही.
नाही तर माहित नव्हतं आम्हाला.
बघा आपल्या ताईची जास्त मला माहिती नव्हता, पण नशीब बघा बमबम बोलेने आपल्याला
हा हा,
देवाने आणलं ना तुला
हा आणला आम्हाला.
देवाने आणला.
आणलं ना.
हर हर महादेव. चला.
बाय विसरले.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चंद मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, आज आहे मस्त संडे.
संडे.
मला सगळ्यांना माहिती आहे आज आहे मस्त महाशिवरात्र. तर नेहमीप्रमाणे आम्ही दरवर्षी जातो दर्शन करायला बमबम भोलेंचा. तर आपल्या गावामध्ये पण आहेत आणि असे कॉलनीमध्ये पण आहेत ना. आणि आम्ही असं खिडकाळी खिडकाळी आहे, पावना.
गावामध्ये आणि खिडकाळी आहे, पावना आहे.
आम्ही पहिला जायचो पावण्याला वगैरे, पण आता कसं प्रत्येक ठिकाणी गर्दी असते, म्हणजे जत्रा असते. तर विचार केला सगळ्यात पहिला आपण आपल्या गावामध्ये दर्शन करूया, गावातच ना नाक्यावर.
हो,
तर विचार केला की पहिला इथेच या आपल्या कोपरखैरणे गावामध्ये दर्शन करूया, चिकनेश्वरला, चिकनेश्वर मंदिरात.
चिकनेश्वर.
तर तिथे पण गर्दीच असते, पण चला आता आम्ही दुपारनंतर ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आता वाजलेले आहेत दीड, दीड म्हणजे सव्वा एक वाजला आता. तर आता अंशू आणि आम्ही बघा रेडी झालो होतो की व्हाईट व्हाईट, कारण की आज महाशिवरात्र आहे. तर चला सर्वांनी मस्त दर्शन करूया. तुम्ही पण मस्त कंटिन्यू बघा आणि तुम्ही पण मस्त बमबम भोलेंचं दर्शन घ्या. तर चला सर्वांनी बोला मस्त जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल,
<laughs> चला कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग छोटंच महादेव.
हर हर महादेव.
तर आज तुम्ही कंटिन्यू राहा, छोटंसंच ब्लॉग करूया आपण मस्त. आणि जेवढे मंदिर जर आपल्याला व्हिडिओ शूट करता येतील आपण बघूया, ट्राय करूया ना. चला तर बघा मंडळी, मस्त आता आपण आलो आहोत बघा चिकनेश्वर आपल्या मंदिराजवळ बमबम भोलेच्या.
ओके.
आणि आपल्या आईच्या ताई सोबत भेटल्या बघा सर्व.
भजन झाला, भजन होता त्यांचा, पण आला आता. रिक्षा आले, रिक्षा. त्या ताईच पण भेटले आपले मस्त आणि त्यांचं दर्शन झालं ना ताई? झाला बघा दर्शन. गर्दी वगैरे आहे का आपल्याला वेगळे? हा चल,
हर हर महादेव.
आपण पोहोचलो आणि इथूनच जत्रा बघा, इथून अशी जत्रा लागली जाते आपला. आणि हा बॅनर आहे एंट्री. आणि इथून बघा हे आता चालू झालेत मांडायला. संध्याकाळी भरपूर गर्दी असते. यावर्षी भांडी पण मस्त छान छान आल्यात. हे बघा, असं मस्त पूर्ण मार्केट बसतो आपला, म्हणजे जत्रा बसते बघा. चलो चल अंशू, पोहोचलो मंदिराच्या जवळ आणि अंशूचा फ्रेंड आहे बघा इथे, त्यांची बिल्डिंग आहे बघा. आणि त्यांच्याकडून ते पाण्याची काहीतरी व्यवस्था केलेली आहे बघा सर्वांसाठी ना. चला चला अजय बाय, चला. हे बघा मंदिराकडे जाऊया. आता गर्दी कमी दिसेल तुम्हाला, पण नंतर भरपूर गर्दी होईल, कारण आता ऊन आहे ना. चला, अंशूचा फ्रेंड भेटला बघा. इथे येतो अंशू, काय असला का ना अंशू बनवायला? अंशू इकडे येतो ना तू, मग कुठे जातो माहित नाही. अडा बघा कसं बोलतो. की दर्शनसाठी लाईन लागले बघा इकडनं, असे दोन लाईन केल्यात. तर बघूया आपण तिकडे पण जाऊया. आणि अशी जत्रा भरते बघा. इथे गेम्स वगैरे आहेत सर्व, शॉपिंग. हे बघा गेम्स आहेत सर्व. चला, आणि पुढे आहे ना लहान मुलांसाठी खेळायला बघा पाळणे वगैरे आहेत इथे मस्त मस्त. हे सगळं संध्याकाळी चालू होईल, आता दुपार ऊन आहे ना भरपूर, संध्याकाळी सगळं चालू होणार आहे. तर तुम्हाला आता संध्याकाळी नाही भेटणार बघायला. आम्ही आता आलो या टायमाला, दुपारी आलो ना. चला, हे बघा अशी जत्रा असते बघा आपल्या मस्त. पाळणे वगैरे चालू आहेत इथे. इथे सावली आहे ना म्हणून थोडेफार आहेत पोरं वगैरे बघ खेळतात. हे बघा असे खेळतात मस्त. चला बघू लाईन कुठे आहे ते. इकडे बघा आता आपण मंदिराच्या परिसरात पोहोचलो आहोत आपण इकडे. आणि अजून भजन चालू आहे बघा इकडे. इकडे बघा मंडळी, आता पोहोचलो आपण चिकनेश्वर मंदिरासमोर बघा.
ये चला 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 ये लवकर. चल अंशू, चल मम्मीच्या मागे चल.
त्या साईडला तुम्ही.
जा अंशू, तू जा पहिला पाय पड.
ये थोडं करते.
जा अंशू.
ते बघा मंडळी, गर्दी बघा किती आहे आज. दर्शन वगैरे झाला मस्त. आणि आता इथे आम्ही थोडेसे फोटोशूट केले. इकडे बघू शकता ओम नमः शिवाय.
साईडला लावू आपण, साईडला लावू.
आणि हा हे वाली व्हिडिओ जी केलेले आहे अंशूने शॉर्ट्स व्हिडिओ काढलेले आहे. आपण साईड स्क्रीनवरती लावूया. आणि अंशू आता माझे फोटोशूट करते कोणाचे तरी. पण आहेत विकायला मस्त बघा. पण आता गर्दी आहे भरपूर, तर बघते ऊन पण आहे ना, बघूया कसं आहे ते.
हम्म.
आणि हा आपला मंदिर आहे बघा, चिकनेश्वर मंदिर. हे बघा हा मंदिर आहे आपला, हा कळस आहे बघा चिकनेश्वर मंदिराचा.
चला बेटा पुन्हा
चला
गांचू.
बघा मंडळी, मस्त गाय कशी बसले बघा. <laughs> चला हे बघा आतमध्ये मिठाई वगैरे सर्व आहे मस्त. हे बघा या साईडला काहीतरी पाण्याची कसली तरी व्यवस्था केलेली आहे या बाजूला. आणि इकडे सर्व मिठाई वगैरे आले आहेत बघा सर्व मस्त. चला हे बघा इकडे लोणच्याचे स्टॉल आहेत सगळं. आणि हा आपला मंदिर. आज पूर्ण गर्दी गर्दी आहे बघा. आता हे संध्याकाळी आहे ना भरपूर गर्दी होईल. आता बघून घ्या तुम्ही सगळं, कारण संध्याकाळी व्हिडिओ करायला पण चान्स नाही भेटणार.
हा, अंशूच्या मित्राला भेट.
इकडे ना हो मंदिराजवळून एंट्री. आणि इकडनं बघा यांना इथून लाईन आहे बघा. ही लाईन कुठे गेले बघा, बघा लाईन कुठे गेले. इथे बघा म्हणजे ते बॅग्स आहेत सर्व विकायला मस्त मस्त छान छान.
सेम
तर आपण बघूया, मला याच्यातले कुठले आवडते बघते मी.
डिजाइन बना हुआ है, साइकिल प्रिंट है जिसपे प्लेन है, लेकिन उनको साइकिल प्रिंट वाला ही चाहिए.
चला बॅग पासून सुरुवात झाली बघा मंडळी माझी. मी बॅग पहिला शॉपिंग केली इथून. हे बघा भरपूर डिझाईन आहे त्याच्यात, प्रिंट पण वेगळे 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 होते मस्त. पण मला ही वाली आवडली. हे बघा नाईस डे. कशी वाटली कमेंट करा. तर इथून ना मी वेणी घेते आईसाठी एक, माझ्या माझ्या आईसाठी एक, ओझ्या आईसाठी. बघा दोघांना घेते. हा भाभी उसमें दिखाओ, आप दिखाओ उसमें <laughs> उधर देखो. हे बघा दोन घेतले मस्त सेम. लालच घेऊ ना. हाँ हाय करो उसमें अभी. हाँ वीडियो है मेरा. अभी गया वो कहाँ पर है ये लड़का?
वो अभी शॉप पे गया है.
अच्छा अंशु को बोल चलो तो वो नहीं आ रहा है. देखो बघा मंडळी याची पाणी भाभी काय आहे पाणी का? हा पाण्याची व्यवस्था केली बघा सर्वांसाठी मस्त. इकडे अंशूचा फ्रेंड आहे आणि मम्मी बघा.
आइए बेटी.
हा.
हे बघा, असे क्लिप्स घेतले मस्त केसां केसांना लावायचे. हे बघा कलर्स आहेत त्याच्यात, भरपूर कलर आहेत बघा, छान छान कलर्स आहेत सगळे. हा पण मस्त वाटते, कसा वाटते कमेंट करा. हे बघा आता आम्ही तिथून निघालो, मस्त दर्शन वगैरे झालं आणि नाक्यावरती आपल्या समोर द्राक्ष आहेत मस्त, सगळ्यांसाठी घेतले बघा, आई, हंशू, माझ्या आईसाठी. बघा सीझन चालू झाला द्राक्षांचा. हे बघा, चलो <laughs> बघा आज काय खरेदी झालंय फलांची याला अंशूला. इथे मस्त केली पण आहेत बघा मोठी मोठी, अंशूला आवडतात ना म्हणून घेतले.
चला.
चला अंशू, मगाशी आपल्याला आईचं भेटलेलं मस्त भजन झालं. हे बघा निकिता आता घरी जायला निघाला आईच्या इकडे, तेवढ्यात बघा आईचा भजन भेटला बघा मला.
रस्ता कुठे आहे पाय पडायला? त्यांच्या असं लापास मध्ये
आता आमची गाडी
त्यांची संधी गाड्या ठेवायला. हा
त्यांची संधी गाड्या ठेवायला.
हा गाड्या ठेवायला ना
मग आईचं भेटलं, काय बोलले तुम्ही <laughs> व्हिडिओ मध्ये भेटला, आता झाले बघा भजन झाला त्यांचा पूर्ण. हा कसा वाटला?
पुढे जा निकिता, पुढे जा या वाटत
मस्त बघा, आनंद वाटला बघा ताईचा ना. <laughs> चालेल चालेल.
वाजवायला बी नव्हतं देवांना आम्हाला वाजवायला
मंदिरात आहे का?
आलो. हा चला, हे बघा आपल्या ताईसांचे खाली आहे मस्त.
हा
हे बघा चालू आहे. आता काय दुसरा, आता काय झाला ना, झाला झाला बघा ताईसांचं होतं मस्त भजन झाला बघा.
हा का? आम्हाला आत्ताशी माहित पडलं ते पण आता इथून आलं म्हणून.
चला मला भेटला वाज झाला नाही का?
हा चालत आलो म्हणून, नाही तर गाडी असले डायरेक्ट गेलो असतो तिकडे.
आई तुझी इच्छा होती ना मगाशी व्हिडिओची, होती इच्छा होती बघा, झाली त्यांची पूर्ण. चला बाय का सगळी.
मी चालतच आलो ना.
हा मध्ये मध्ये भेटत नाही का?
काय आहे?
बघा ताई आहे बघा इथं, ताई आहे, ताई सर बघा सर्वजण इकडे बसल्यात आणि बघा बंबवाले मस्त. चला मस्त छान दर्शन भेटलं बघा ताईच्या इथे आपल्याला मस्त ना, पाया पडते.
आम्ही चालत आलो म्हणून आम्हाला समजलं,
हा बघा चालत आलो म्हणून दर्शन. आता माहिती पण होतं ना आपल्या ताईची असते, माहित नव्हतं, तुम्ही बोललाच नाही
नाही तर माहित नव्हतं आम्हाला.
मला आठवणच नाही सांगायची.
बघा आपल्या ताईची तर मला माहिती नव्हता, पण नशीब बघा बमबम बोलेला आपल्याला
हा हा
देवाने आणलं ना
हा आणला आम्हाला
द्यावा नाही आणलं.
तुला आणलं ना या.
दर्शन द्यायचं होतं बघा बमबम बोलेला, तर शेवटला आणला बघा. मस्त वाटला मला, एकदम भारी वाटला मस्त.
नाही, राहू दे राहू दे, मस्त वाटलं ताई. आम्हाला नाही माहिती. बघा मस्त छान दर्शन भेटला बम बम बोलेंचा इकडे. हे बघा मस्त बम बम बोले बघा. आणि आपल्या ताई सांगताय मस्त बघा, ताईच आहे आपल्या, मला माहिती नव्हता बघा. <laughs> मस्त वाटलं हा ना. <laughs> आई मस्त बघा. हे बघा ना. वरती आहे का? हे बघा सगळे बसतायत, चालू आहे बघा मस्त सगळ्यांचं आहे बघा.
आम्ही.
ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, गजानन महाराज की जय, बजरंग बली की जय, रांजण देवी माते की जय, बनुबाई बुवा की जय. हर हर महादेव आनंदाचा असो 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 हर हर
महादेव महादेव.
हर हर. आमचं बघतो ना आम्ही कार्यक्रम, मी एकतो ना नको राहिले तेव्हा बोलूया ना मग यावा.
ए मला मोहिनीने सांगला, मला माझी मावशी शिकवण मोहिनी
आमच्या येतात ना.
आमा
मला होती माहितीच ना.
हा मग तेच सांगते यांना, याला पण माहित नाही ना बरं.
माझी बहिणी दिली ना तिला.
हा तेच. इकडे बघा मंडळी, मस्त आता भजन झाला आणि तेव्हा उपवासासाठी सगळ्यांसाठी त्यांनी बघा काय दिले मस्त साबुदाणा वडे, मस्त लाडू, वेफर आणि केली बघा निकिता. दे सर्वांना दे. हे बघा सगळ्यांसाठी मस्त भजन झाल्यानंतर बघा. आणि सगळ्यात पहिला मला खूप भारी वाटलं मस्त बघा, मस्त चालता होऊन दर्शन भेटलं बघा मस्त बम बम बोलेंचं आहे बघा. चला जय श्री महाकाल, बम बम बोले. घ्या सर्वांनी मस्त दर्शन बघा, सगळेजण दर्शन करा बम बम बोलेंचं आहे बघा. बघा निहारिका बघाले बघा मस्त. मला मगाशी नाही भेटली, वरती होती ती घरी, आता आली बघा मस्त. पाया पड पडली बघा पाया.
पिशवी बघ असेल तर.
तर भजन वगैरे सगळं झालं इकडे. आता सर्वांना बघा येणे की तसं ना सर्वांना म्हणजे प्रसाद खाऊ देतो वेफर वगैरे. तर मला माहिती नव्हतं ताई संजय बघा, ताई सांगा कधीपासून आहे
घर बांधल्यापासून आहे मध्ये.
बघा. म्हणजे हा घर बांधले ना तेव्हापासून त्यांनी इथे केलेलं आहे मस्त.
हा.
तर आता मला आज माहिती पडला. हे बघा मस्त छोटंसं मंदिर आहे बघा साईडला त्याच्या पाठीमागे, आणि बरोबर भजन पण भेटला. सुप्रिया आले बघा, कसा झाला प्रवास तुमचा? <laughs> मस्त एन्जॉय केला ना सुप्रियाने. निहा काय निहारिका गेली बघा, सुप्रिया पण आले मस्त. सर्वजण बघा, ही बघा निकिता चहा देऊ सगळ्यांना, दे चाय चाय दे सगळ्यांना, चहा दे जा. बघा चहा वगैरे मस्त सगळ्यांना. हे प्रसाद.
त्यांना पेपर नाही तर.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर हर महादेव, हर हर पार्वती.
महादेव महादेव या चला बघा मंडळी, मस्त आईसांचं भजन वगैरे झाला. कसा वाटला आई तुम्हाला सगळ्यांना?
आनंद वाटला, आनंद वाटला.
आनंद वाटला बघा ताईंना आनंद वाटला मस्त.
व्हिडिओ पाहिजे होता.
हा बघा मम्मा मुलांनी इच्छा पूर्ण केली ना तुमची.
इच्छा पूर्ण केली.
हो इच्छा पूर्ण केली बघा आई संची.
जाता तुम्ही जाम बरोबर बोलता मस्त.
हा ते चालेल चालेल. बघा मस्त आईला नारळ देऊन बघा सत्कार केला ताईने मस्त छोटूसा. चला बाय करा सगळ्यांनी, बाय, पुन्हा भेटूया.
बाय बाय, परत पुन्हा भेटूया.
हा चला राम राम. चला चला चला, हे बघा पॅकिंग झाली बघा, पॅकिंग झाली बघा सगळ्यांची मस्त. हा चला आता हे निघाले आईचाच. आणि बघा ही बाकीची मंडळी ताई सांगितलं सर्व. सुप्रिया आले बघा, सुप्रिया दमले आमची, मस्त फिरून आले ना सुप्रिया.
आमचा मोबाईल भरलाय व्हिडिओशी.
हा ना, हिचा फुल आहे मोबाईल. बघा मी आता इथून घरी चाललेले आईच्या इथे मस्त दर्शन करून बम बोलेंचा. तर मला माहिती नव्हतं ताईच्या इथे मस्त आपल्या इथे बघा महाशिवरात्रीला ताई आपल्या नेहमी पूजा वगैरे असते ताईच्या इथे. तर आता मला भेटला मस्त, जाता जाता घरी दर्शन झालं बाप्पांचं मस्त बम बोलेंचा पुन्हा एकदा. तर थोडं ताई सांगेल तुम्हाला बघा काय सांगा.
जामचे उत्सव असतं पहिल्यापासून आमचं, म्हणजे घर बांधल्यापासून बांधलेलं आहे मंदिर.
दरवर्षी हम्म
पहिला पोर आमची छोटा होता, आता न- मोठा केला, चांगला बनवला.
बिल्डिंग बिल्डिंग बांधली तेव्हापासून ना,
हा चांगला बनवला. नाही आमच्या खोलीत राहतात ते सगळे, मजा करतो, एन्जॉय करतात, जेवण पण करतो न मजानं डान्स पण असंच पहिला डान्स सगळं असतं.
एकत्र येऊन सगळेजण येऊन बघा भजन वगैरे सगळं होता. मग अशी झाला तुम्ही बघितलंच भजन वगैरे मस्त होता. आणि बघा दरवर्षी या मॅचिंग साड्या करतात ताई, मस्त छान सिंपल साड्या आहे बघा, कलर पण मस्त आहे व्हाईट कलर, कारण की आज आहे महाशिवरात्र. जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला
बाय विसरले.
बघा म्हणजे आम्ही निघता निघता बघा दीदी भेटली बघा. हे बघा आई चालत मस्त.
बाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
कुठे गेलेलीस तू? हाय कर मला इथे, हाय कर आता लवकर, हाय ना करत तू.
बघ.
<laughs> बघा कशी बघा मस्त आहे बघा. ते पण झालं तुमचं दर्शन?
नाही चाललं.
नाही चाललंस? जा जा, इकडे चालले ना, इकडे मला तिकडे चालले चिकनेश्वरला.
नाही नाही.
हा जावा जावा. चला हे बघा आम्ही चाललो. चलो निकिता ताई चला, बाय बाय.
बाय.
चला भाऊ, चलो चल भेटू. सुप्रिया bye bye. चला आपण आईच्या इथे भेटूया मंडळी आता. आता अंशू गेला असेल ना हो? चला अंशू पुढे गेले बघा. आपण आता आईच्या इथून जाऊ, गावातून चालत चालत आता आईच्या पोचल्यानंतर भेटूया. ओके आईच्या इथे आलो मस्त द्राक्षी घेऊन बाबाला आईला द्राक्ष नाही, आई धुवायला गेले. मग काय आणले आई? वेणी आणली ना एक वेणी, वेणी घासाल का?
गुलाबाची
वेणी आणली गुलाबाची आईला ते. आता आईच्या आलो, आई केली पाहिजे का अंशूला आणि आई बाबा खातात ते केली त्या. बाबा तुम्ही केली खासाल का? एक डझन खासाल तुम्ही सांगा.
दोन डझन.
मंडळी बाबाचा आवाज येते का तुम्हाला आमच्या?
बघ आहे द्राक्ष तुम्ही
आईला धुवून दिले होते बाबा. आई वेणी असेल का? हे बघ तुम्हाला आणले. जत्रा जत्रा एक तुम्हाला एक आईला आणले.
जत्रा जत्रा हो दाखव दाखव असे.
हे दोघे सेम आहे बघ. हे वेणी लावून दाखवा अशी कपाळाला, मागं लावा अशी दाखवा. नाही अशी लावून दाखवा शेंड्याला कमी दाखवा. असं लावून दाखवा. ही बॅग घेतली वेणी बघा.
भाग्यश्री होईल बा, भाग्यश्री झाली रे. मैंने प्यार किया मधले येते तुम्हाला ती.
मस्त आलो, द्राक्ष खाली, प्रसाद खाल्ला, वेण दिली आईला.
काय काय
बाबा तयार नव्हता बघा, बाबा जाऊन कधी रेडी होऊन आला आमचं माहित नाही बघा. <laughs> बाबा गेला तयार झाला.
लगेच तयार होणार.
असं सकाळी गेलतोस ना बाबा? सकाळी गेलतोस ना बाबा पडायला तयार होऊन?
दहा वाजता, दहा वाजता, दहा वाजता.
सकाळी गेलो दहा वाजता बघा आई सांगते.
काय पाय पडला अरे
नाही आता समजा नाही,
आपले तलावाजवळ ना, तलावाजवळ मग
समजा नाही. तो आपला
ये मशानभूमीचा.
मा हा बाबा
बेल बाबाची बेल
हर हर महादेव.
बाबा हर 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 महादेव
बे ए त्यालाच बेल बाबाची आपू एक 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 बेलीचा एक स्टाफ मिळाला ना त्याच्यात यो आहे.
बोला, हर हर महादेव.
अरे महादेव,
असं नको बोलू, हर हर महादेव असं करा हातवरती, असं हातवरती करा, हर हर महादेव.
हर हर महादेव.
हा बाबा दे बघा.
अरे
हा बाबा thank you कोण बोलाल?
सबूत.
Thank you कोण बोल बाबाला?
त्यांना दे दोनशे दोनशे.
असा नाही बोलायचा thank you बाबा. बाबा तुम्ही जेव्हा हे छोटं होतं ना तेव्हा तुम्ही यांना किती पैसे द्यावाचंस? या ना या ना या ना.
वीस वीस रुपये
<laughs> बघा वीस रुपये तीस रुपये या ना बघा, शंभर शंभर डायरेक्ट.
पहिले का पैसे पहिले ए, पहिले पैसे नाही असं ना पैसे
हा पहिला कसा पैसे नव्हते जास्त ना, म्हणून कमी भेटायचं यांना बघा वीस वीस रुपये यांना.
वीस वीस रुपये का
तुम्हाला वीस तरी, आम्हाला तर काहीच नाही.
तर काही नसं खात पहिला पहिला काय खात नसेल काय असं जात्रेला जावायचं असंच जात्रेला जावायचं नाही यावायचं माझ्यावर.
<laughs> जातो झालं बरोबर बरोबर. हम्म. चला आता बोला.
पहिला चालत जातो पाहुण्याला.
आता
आम्ही पाहुण्याला चालत
मग चालत.
झालं चू.
आम्ही पाहुण्याला चालत जाऊ कोण कोणशी तो रस्ता पण तला आहे ना तला तशी डायरेक्ट जावं पाहुण्याला आरवाट्याला.
हा.